इथं सद्दाम मुल्ला तडसर वांगी इथं अल्बिनो जातीचा पांढरा नाग त्यांच्या घरामागे शेतामध्ये गेला असता त्यांना अबिनो नावाचा पांढरा नाग पाहायला मिळाला. त्यावेळेस त्यांनी त्याचा फोटो काढला. तसेच त्यांनी सर्पमित्र दीपक कोळी वांगी यांना फोन केला असता दीपक कोळी व त्यांचा मित्र विवेक मोहिते हे तडसरला निघाले. त्यांना असं समजलं की तो साप शेजारच्या असणाऱ्या गवतामध्ये गेला. यावेळी सद्दाम मुल्ला यांनी सर्पमित्रांना फोटो दाखवले. साप फक्त अल्बिनो नसतात, ल्युस्टिक्स पण असतात. ल्युस्टिक्स आणि अल्बिनोमध्ये काय फरक आहे? पुष्कळ लोक चुकीचे गृहीत धरतात की जर त्यांना एखाद्या प्राण्याची पांढरी आवृत्ती दिसली तर तो अल्बिनो आहे. तथापि ल्युस्टिक प्राणी देखील सहसा पूर्णपणे पांढरे असतात. जरी अनुवांशिक फरक आहे, त्यामुळे प्रत्येक वैशिष्ट्यपूर्ण कारणीभूत ठरते, परंतु दोन स्थितींमधील मुख्य दृश्य फरक हा प्राण्यांच्या डोळ्याचा रंग आहे. जर एखादा प्राणी ल्युस्टिक असेल तर त्याचा अर्थ काय असतो? ल्युस्टिक हा एक शब्द आहे जो एखाद्या प्राण्याचं वर्णन करतो ज्याची त्वचा, खवले किंवा पांढरे नख डार्क किंवा फिकट रंगाची असतात. हे शारीरिक वैशिष्ट्य आहे अनेक प्रकारच्या रंगद्रव्यांच्या आंशिक नुकसानामुळे आहे, ज्यामुळे प्राणी पांढरा किंवा फिकट दिसतो. ल्युजिसियम म्हणजे प्राण्याच्या शरीराच्या पृष्ठभागावर किंवा केवळ भागावर परिणाम करू शकतो. याचा अर्थ असा की प्राण्याला काही सामान्य दिसणारा रंग असू शकतो, तर त्याचे इतर भाग पांढरे किंवा रंग नसलेले असू शकतात. विशेष म्हणजे आंशिक ल्युझियम्ससाठी एक विशेष संज्ञा देखील आहे. हे पायबाल्ड किंवा पाईड म्हणून ओळखले जातात. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या जगात बॉल पायथन्समध्ये हे विशेष लोकप्रिय मॉर्फ आहे. हे नोंद घ्यावे की ल्युस्टिक प्राण्याचे डोळे सामान्य दिसतात. जर तुम्हाला लाल डोळे असलेला पांढरा किंवा अत्यंत फिकट गुलाबी प्राणी आढळला तर तो खरं तर अल्बिनो आहे. अल्बिनिझम म्हणजे काय? जरी अल्बिनिझो प्राण्यांची त्वचा आणि शरीर ल्युस्टिक प्राण्यांसारखे दिसत असले तरी अल्बिनिझम हे ल्युझियम्सपेक्षा अनुवांशिकदृष्ट्या खूप वेगळं आहे. ल्युस्टिक प्राण्यांमध्ये विविध प्रकारचे रंगद्रव्य नसताना अल्बिनो प्राण्यांमध्ये विशेषतः मेलेनिनची कमतरता असते. मेलेनिन हे रंगद्रव्य त्वचा, केस आणि डोळ्याच्या बुबुळांना गडद करण्यासाठी जबाबदार आहे. त्यामुळे अल्बिनो आणि मेलेनिन नसलेल्या प्राण्यांच्या वैशिष्ट्यांमध्ये गडद रंग नसतात. म्हणूनच अल्बिनो प्राण्यांचे डोळे त्यांच्या ल्युझिस्टिक समकक्षांसारखे लाल असतात. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.